हल्दी घाटीच्या युद्धात, हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार.
भुसावळ शहरात अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावरती हिमालय कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत खास धमाका ऑफर. फक्त अकरा हजार रुपये भरून आजच खरेदी करा आपल्या हक्काची जागा. श्री शिवदत्त पार्कमध्ये आपल्या स्वप्नातील बंगलोज बांधण्याची सुवर्ण संधी. निसर्गरम्य हवेशीर वातावरणाच्या सानिध्यात श्री शिवदत्त पार्क आपल्या भुसावळात. भरवस्तीलगत रेसिडेन्शियल प्लॉट उपलब्ध. स्कूल, कॉलेज, बस स्टँड सर्व काही अगदी दहा ते पंधरा मिनिटांच्या अंतरावरती. यासह लोन सुविधा देखील होणार आहे उपलब्ध. चला तर मग वाट कसली बघताय, आजच भेट द्या. आमचा पत्ता आहे एन एच सिक्स, चाहेल ढाबा शेजारी, रिंग रोड टच, भुसावळ. संपर्क क्रमांक eight six double zero double three double three one zero, seven two six nine double nine zero double nine zero.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.